नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हा अगदी झटपट होणारा आणि अगदी कमी तेलकट असा हा तांदूळ आणि डाळीपासूनचा बनणारा ढोकळा कसा बनवायचा ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी मऊसूत आणि अगदी सॉफ्ट होण्यासाठी काही टिप्स मी शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. हे बघा, अगदी जाळीदार हा ढोकळा बनण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. तर सुरुवातीला काय करायचं आहे, तांदूळ आणि डाळ ही भिजवून घ्यायची आपल्याला. तर त्यासाठी मी सुरुवातीला साधारणतः 1 ते 1.5 कप तांदूळ घेतले आणि ते मी भिजवले आहे आणि अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. स्वच्छ पाण्यात 4 ते 5 पाण्यांमध्ये मी धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर आता हे मी साधारणतः 7 ते 8 तास भिजवून घेतले. 7 ते 8 तास भिजवल्यानंतर आता हे मिक्सरमध्ये संपूर्ण मी बारीक करून घेणार आहे. पाणी न घालता हे बारीक करून घेणार आहे. तर बघा, 1 कप तांदूळ आणि 1 कप हरभरा डाळ, त्याचबरोबर 1 कप मी पोहे घेतले, ते सुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घेतले आणि ते सुद्धा मी आता ह्या मिक्सर जारमध्ये फिरवून घेणार आहे. पोह्यामुळे खूप छान असा मऊपणा ह्या ढोकळ्याला येतो, त्यामुळे पोहे हे अवश्य तुम्ही घाला. तर आता हे फेटून मी पुन्हा 4 तास हे पीठ संपूर्ण फर्मेंट म्हणजे फुगण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. तर झाकण ठेवून आता मी हे 4 ते 5 तासासाठी बाजूला ठेवलं आहे. तर 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे पीठ फुगलं आहे. आता मी एका बाउलमध्ये थोडंसं पीठ बाजूला काढून घेणार आहे आणि आपण त्याचा ढोकळा बनवणार आहोत. तर एका बाउलमध्ये मी साधारणतः 2 ते 3 चमचे मोठे मी हे बॅटर काढून घेते आहे. संपूर्ण बॅटरच आपल्याला लगेच बनवायचं नसेल तर तुम्ही बाकीचं बॅटर हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मी थोडंसं बॅटर काढून ठेवलं आहे आणि बाकीचा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. आता हे बॅटरमध्ये थोडंसं घट्टसर बॅटर आहे, यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. थोडंसं पातळ करायचं आहे, फार पातळ आपल्याला हे बॅटर बिलकुल बनवायचं नाही आहे, नाही तर ढोकळा बनणार नाही किंवा तो चिकट होईल, व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी अगदी थोडंसंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं म्हणजे मी 1 चमचा साधारणतः पाणी घालून घेणार आहे. हे बॅटर घट्ट आहे त्यामुळे अगदी थोडंसं मी पाणी घातलं आणि या पद्धतीने बॅटर हे तयार केलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ मी घालून घेतलं आहे, एक अर्धासा चमचा मीठ घातलं आहे आणि इतकी अशी ही बॅटरची मी कन्सिस्टन्सी तयार करून घेतली आहे. आता इथे हे बॅटर आपलं रेडी झालं आहे. आता यामध्ये आपण हे फुगण्यासाठी इनो घालून घेणार आहोत. तुमच्याकडे कुठला इनो आहे तो इनो पावडर तुम्ही घातली तरी चालेल, लेमनचा इनो पावडर असेल तो घातला तरी चालेल. तर आता मी इनो पावडर यामध्ये घालून घेणार आहे साधारणतः 1 चमचा. ह्यामुळे अगदी झटपट असा हा फुगतो ढोकळा. तर 1 चमचा इनो पावडर घातल्यानंतर यावरती इनो पावडरवरती थोडंसं 1 चमचाभर पाणी घालून हे ह्या पद्धतीने मी हे इनो ॲक्टिवेट करून घेणार आहे. हे बघा, ह्या पावडरवरती आपण थोडं पाणी घातलं तर तो इनो पावडर ॲक्टिवेट होते. आणि आता हे संपूर्ण इनो पावडर ॲक्टिवेट जी झालेली आहे ती आपण ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे या पद्धतीने. आणि लगेचच जे ढोकळा पात्र आहे त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे आणि आता लगेचच आपण हे बॅटर लावून घेणार आहोत. इनो पावडर ॲक्टिवेट झाली की लगेचच आपल्याला आता हे ढोकळा बनवून घ्यायचा आहे. आता हा अगदी मोकळा सुटसुटीत व्हावा, जास्त चिकट होऊ नये त्यासाठी 1 चमचा तेल यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हा अगदी मोकळा सुटसुटीत होईल, चिकट होणार नाही किंवा खाताना तो व्यवस्थित लागेल, कोरडा असा लागणार नाही. इनो घातला तर कोरडा असा लागतो, त्यामुळे 1 चमचा तेल आपण यामध्ये घातलं आहे. आणि आता हे संपूर्ण बॅटर मी ढोकळा पात्रामध्ये घालून घेतलं आहे या पद्धतीने. आणि आता ते व्यवस्थित मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे ह्या पद्धतीने. संपूर्ण ढोकळ्याच्या बॅटर जे आहे ते आपण ढोकळ्याच्या पात्रामध्ये व्यवस्थित असं स्प्रेड करून घेणार आहोत. आणि लगेचच आपल्याला ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे. साधारणतः 20 मिनिटांसाठी आपण ही वाफ देऊन घेणार आहोत. तर त्याआधी सुरुवातीला ह्या बॅटरवरती मी थोडीशी लाल मिरची पावडर फिरवून घेणार आहे. चिमटीच्या साहाय्याने हाताच्या मी लाल मिरचीची पावडर ह्यावरती फिरवून घेणार आहे. बघा, ह्या पद्धतीने आपण चिमटीच्या साहाय्याने संपूर्ण भागावरती लाल मिरची पावडर फिरवून घेणार आहे. यामुळे ना ढोकळ्याला टेस्ट खूप छान येते. तर मी थोडीशी लाल मिरची पावडर ही घालून घेतली आहे. या पद्धतीने संपूर्ण मी टाकून घेतली आहे ढोकळ्याच्या बॅटरवरती. आणि आता लगेचच आपण 20 मिनिटांसाठी हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. तर ढोकळ्याचा वाफायला ठेवण्याच्या आधीच मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि लगेचच आपण आता हे ढोकळ्याचं पीठ यामध्ये ठेवून लगेच आपण हे 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा हा ढोकळा बनला जातो. मध्यम आचेवरती आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे. अगदी झटपट हाय फ्लेमवर वाफवायची गरज नाही. व्यवस्थित असा हा 20 मिनिटांनंतर मध्यम आचेवरती हा तयार होतो.
तर तुम्ही बघू शकता आता थंड झाला की सुरीच्या साहाय्याने, चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर मी आता हे संपूर्ण चाकूच्या साहाय्याने काप करून घेते. तुम्हाला हवे त्या शेपचे तुम्ही काप करून घेऊ शकता. मी सुरुवातीला सरळ आणि नंतर आडवे असे चौकोनी काप करून घेत आहे, मोठे चौकोनी काप करून घेत आहे या पद्धतीने. तर संपूर्ण बॅटर हे थंड झाल्यानंतरच कट करायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित कट होतो आणि व्यवस्थित आपल्याला ढोकळ्याचे पीस मिळतात. अगदी गरम असं कोमटसं असेल आणि त्यावेळेस जर तुम्ही कट केला तर ढोकळा तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे संपूर्ण बॅटर हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच त्याची ढोकळ्याची कटिंग करायची आहे. तर आता हे या पद्धतीने मी संपूर्ण ढोकळा कट करून घेतला आहे आणि आता हा एका प्लेटमध्ये ह्याचे तुकडे मी व्यवस्थित काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्या यावरती आपण फोडणी देणार आहोत. अगदी मऊसूत आणि जाळीदार असा हा बनला गेला आहे. आता इकडे फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी तडका पॅन गरम करून घेतला आहे मी. त्यामध्ये एक चमचा भरून तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं यामध्येच आता आपण तडका तयार करून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा भरून मोहरी मी घालून घेणार आहे. या पद्धतीने एक चमचा मोहरी घातली की मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे. तर संपूर्ण तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला लगेचच ह्यावरती तडका तयार करता येतो. तर साधारणतः 2 मोठी चमचे मी तेल घेतलं होतं. तेल छान असं गरम करून घेत आहे मी या पद्धतीने. आता तेल गरम झालं की आपण यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी लगेचच गरम होऊन ती फुटली आहे, तडतडायला लागली आहे, म्हणजे तेल व्यवस्थित असं आपलं गरम झालं आहे. मोहरी घालून झाल्यानंतर यामध्ये आता मी एक चमचा जिरे घालून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मोहरी संपूर्ण फुटून गेली की आपण लगेचच ह्यामध्ये एक चमचा जिरे आणि हिरव्या मिरचीचे काप करून घेतले 4 ते 5, त्या मी घालून घेतल्या आहे. त्या घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, तीसुद्धा मी घातली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि एक चमचा पांढरे तीळ मी यामध्ये घालून घेतले आणि गॅस बंद केला आहे, कारण तडका हा आपला जळू नये म्हणून लगेचच. आणि संपूर्ण कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची ह्या पद्धतीने चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता हे पॅनमध्ये तडका आपल्याला ह्यावरती वरतून चमच्याने असा टाकायचा आहे, कारण तो गरम आहे, एकाच ठिकाणी टाकला तर तो असा गोळ्यासारखा पडेल, म्हणून मी चमच्याने हा संपूर्ण तडका या पद्धतीने पसरून घेते. आणि नंतर थोडासा थंड झाला तडका की आपण हाताच्या साहाय्याने हा संपूर्ण जो काही तडका आहे तो मिक्स करून घेणार आहोत ढोकळ्याला.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता तडका संपूर्ण असा मी हाताच्या साहाय्याने मिक्स करून व्यवस्थित हा तयार करून झाला आहे. तर अगदी झटपट हा नाश्त्याला तुम्ही प्रकार बनवू शकता. यासोबत सॉससोबत देखील खायला छान लागतो किंवा तुम्ही चटणी यासोबत केली खायला तरी चालेल. अगदी झटपट होणारा हा नाश्ता किंवा डब्याला सुद्धा तुम्ही नाश्त्याला हा देऊ शकता. घाई गडबडीच्या काळात देखील अगदी पटकन होणारा आणि अगदी टेस्टी कमी तेलापासूनचा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे रोजच नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर रोज अशा छान आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.